नूडल्स खायचे नूडल्स खायचत बरं का बरं माझे पोट हा वे आणि मला तेन कुठं करायचं दिसतंय राहिले मागच्या बाजूला आपण चालले तिकडे पण आता काय करायचं एक काम करू इकडे कृष्णंद रोज असतो मला इकडे शॉर्टकट माहिती मी चाला आओアスले कसल रोडने आत जाऊ तुमी अरे हे शॉर्टकट आहे आपल्याला जायला तिकडे जागा आता तुला, तुला कुठं आहे ना घेता आता इथं बाजरी सगळं झालं आता शॉर्टकट मग थांबतो आम्ही जाऊन येणार आलं तरी काय आता इकडं काय एवढं ट्रॅफिक लागणार आहे का तुला बी जायचं नाही नाही नको तुला काय आवडत मंचुरियन खायचं चायनीज काय ट्रिपल नूडल्स ट्रिपल नूडल्स <laughs> काय ट्रिपल आयस चायनीज खाल्लेलं तीन वर्ष झालंय मला एवढं <laughs> तुमच्या ना नादावर चाललंय तिला उशीर नाही व्हायचा नाही व्हायचा बरे पण कधीतरी घर घरातलं खाऊन पण तिला बरं सारखं आरात असायला पाणी पे पानकुबडी होणे पाणी पेच की किती बी अच्छा ठीक आहे ना ऐकल ती परत जाऊ द्या सवय असते माणसांना जास्त पाणी तहान वगैरे लागली ती माणसं कोण थांबलेत गड्या काय म्हणते आपल्याला काय ती गाडी बहुतेक आपल्यासाठीच थांबली असणार आहे त्यांना काहीतरी चुकीच दिसते मी गाडी पुढे घेतो लवकर या ठीक आहे ठीक आहे अरे, अरे, हांतू कस काय हांतू कस काय तू हा तुला हीच जागा भेटली का आई घालायला आधी विचार पुष्कर ना तू डायरेक्ट हाणायला कसं लागतोस एयला तुझे तू काय काय खाण्यास काय संबंध मना खाण्याचा काय आम्ही कोण चौकश करणार आधी तू तुला तोळ करत आले बोलतो अरे आम्हाला काय हात नाहीत काय हात नाही का हिते काय करतोय इथं काय करतोय कोण विचारणार तू विचारणार कोण आहे आधी विचार ना विचार पूस कोण आहे काय डायरेक्ट हलतो कसं काय इथं काय जखमारे आली का तू तुम्ही कोण सांगणार आहे तुम्ही कोण म्हणजे मला माहिती आहे सगळे इथे काय आले आता तुम्ही पण मग तू विचार पुस्कर ना तुम्हाला माहिती की काय चालले विचार तुला काय वाटतं आम्ही काय कोणी काय समज समजlactाय तू आम्ही कोणी विचार नाही ए नीड बोलला त्याला थांब प्रूफ आहे आम्ही टाकायचे क्षेत्र चौकश करायला विचारतो तुम्ही हं तसले नाही सांगू आम्हाला थांब तुला दाखवतो मी तू काय बोलतोस काय करतोस फोन काय ते हॅलो 13 हॅलो गुडी हा ये इकडे जरा पाखर गावल्यात आईला हेंची

काही नाही हतको पापाच खाले का मारायला निसतात ल चुरु चुरू बोलती रती तुझी काय हि जागा नाव काय तो नाटका करतो आम्हाला काय काय आम्हाला माहिती की इथलं कुठली जागा आहे काय आम्ही आलो कशासाठी हिला पिरियड आले म्हणून इथं आलतो आणि तुला आम्ही सांगितलं कोणाची जागा आहे ना कोणाचा नाही भाई मग तुझी तर मस्त अरे तू चौकशी कर आता काय कसं दाखवीनार आम्ही तुम्हाला इथं बदलाय गेली ती आता काय पोरांचे प्रॉब्लेम पण तुम्हाला सांगायचं तसं समजून घेत जर मग काय प्रॉब्लेम नसते का लग्न झाले फोटो येत रा आमचे बघत जा कोण आहे कोण आहे मग हात उघड जास्त बोलू बर का तू तुमची भाषा बघा असं का काय करुलीस स्टेशनला एवढं जमा तू यात चौकीत कोणाला फोन करे एवढं येतो तुझा की चौकीत चलो हा चल गाडी तुझ्या पुढे येतो लगेच आम्ही नाही रे तुम्ही जाण चौकीत करा कम्प्लेंट माझी एवढा असतं ना एका बापाचा तर चौकीत दिशेन तू शाळेच कुत्र तुला काय का कुत्रे का? तू एकट्याच गाडी पाय मोडला असताना माझा समजतं तुला काय नाही आता पाय मोडला असताना तुला तुला बघितलं असतं मी फक्त ला व्हायला होत काहीतरी हानाय हानायच्या आधी काय पद्धत पद्धत असते आम्ही चौकशी करा तुम्ही आमच्या गावात जाऊन विचारा ना तुम्ही फोन करून कोणी ओळखीचा असेल तर नाही नाही विचारायचं नाही पण तुम्ही नवरा बाहेरवरन मी आता फोटो दाखवले ना अजून काय दाखवा तुम्ही मनात फोन करा विचारा कोणाला हानायच्या आधी पद्धत असते काय झालं काय झालं काय हे कोण कोणीच बघ जुड काय करतो इकडं इथं आलो होत आम्ही चायनीज खायला चाललो होतो काय झालं ओळखतोय तू यांना हा मग जवळच आहेत आपल्याला अरे काय नाही पट काय ना, हीच पद्धत जर आधी वापरली असती ना तर एवढं डायरेक्ट हवायचं कोणी पद्धत पाय मोडला असतं माझा नाही नाही पाय मोडला असतं पण तुम्हाला माहिती का इथं काय प्रकार झाले आहेत काय नाही काय झाले आम्हाला काय माहिती इथलं मला सांगा आम्ही एखाद्या जागेवर थांबलो आम्हाला संचार स्वतंत्र आहे का नाही नाही ते इकडे इकडे सर या बघा इकडे ना आडमार्गी जागा आहे कुणी काही इकडे पोरं येत येतात काही उद्योग करतात दारू बी रुपीत एकदा तुम्हाला माहिती का इथं मारामारे चालते बरं पोरींच्या नाही नाही ते करत आहे आम्हाला आमचा आणि त्या दारूचा काय संबंध तुम्ही हा आम्हाला जागा पकडलंय आता तिथे गेली म्हणजे काय आम्हाला काय माहिती पण तुम्ही सांगा आम्ही प्रत्येकाला तीच विचारत बसायचं का मग घेऊन हानायचं का ही कसली पद्धती नाही पण तुम्ही पण हा चुकला आमचं यायचं हे टाइम नव्हता यायचं नव्हतं आम्हाला पण आता आलंय आलंय मग हिच करीतात का सरकार आहे का बघितलं तुम्ही का? फोटो काढा ना आमचा एवढं वाटतं तुम्हाला तर काय ना आम्ही नवरा कुठ हिनी काय साईड घातलं मग दाखवायचं कान काय असे कपडा लिहून चालायचं ते नाही पण आता नवरा काय असले कपडे झेंडा आहेत का मग ड्रेस बीस घालून तुम्ही सरळ सरळ हांता येईल ती काय चुरू चुरू किती बोलत बोलणार ना कामाला रस्ता सोडून दिले का तुम्ही मारता डायरेक्ट विचारायची पद्धत बिद्ध आहे का नाही तुमची ना नाही आता ना कॉलेजच रे आम्ही काय समजायचं डॉक्टर तर आहे का नाही कॉलेजचे तिच्याकडे डॉक्टर येऊन पण नाही इंडायचं कुठं तिच्या बॅग मध्ये तुम्ही उचकून बघा ना कसं काय दाखवलं पाहिजे तसं नाही पण तुमच्या घरी आम्ही नाही तर आम्हाला हाऊस आहे काले काय आम्हाला तुम्हाला हानलं पाहिजे समाधान होणार जाऊ द्या झालं गेलं आता तुम्ही ना चौकशी करीत जा येत असतील कोणी कंपाऊंड टाका तुम्हाला एवढं वाटतंय तर आम्हाला आम्हाला हुजत नाही घाले ती चुकलंय यांचं आणि काहीच करू शकत नाही जेव्हा चुकलंय पण आता पोलीस स्टेशनला चाल काय होईल ती कळत ना आम्ही कोण येतं नाही चुकलं म्हणजे आमचं बी काही ले चुकलेलं नाहीये तुम्ही बी तर मग थांबायच नाही असल्या आडमार्गी नाही येणार ना आम्हाला काय माहिती नसतं प्रत्येक जागा कोणती एरिया आहे तू तुमचं असं रेड लाईट एरिया रे, आमचं काय चुकलं म्हणून गड्यार का अंगोर गाडी घालायची का अंगो घातली गाडी मग मां, बाई माणसांच्या अंगोर हात चालतं तुम्ही रस्ता बारीक आहे अहो ते आता सांगितलं तुम्हाला इथं असाच प्रॉब्लेम आहे चलो आला नाही जाऊ दे आता काय आम्हाला काय करायचे चला जाऊ दे जाता चला नमस्कार मित्रांनो आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला हा सत्य घटनेवर आधारित असून त्याला विटनेस मी मला हे सांगायचं आहे की कोणालाही माहीत नसतं का अचानक कोणता एरिया हा विचित्र एरिया एक त्या एरियात असं होऊ शकतं पण समोरून आपण एखाद्या वॉशरूमला वगैरे थांबलं कुठंही थांबलं तर पुढच्याला गैरसमज होऊन तो आपल्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो हानमार करण्याचा प्रयत्न करतो कदाचित त्याच्या भावना पैसे उकळण्याच्या असतात एखाद्या महिलेवर अत्याचार करण्याच्यापर्यंत असतात त्याला अजून चार माणसांना बोलून ही समाजापासून उघडं पाडण्याची कोणी फोटो व्हिडिओ क्लिप बनवण्याची त्याची वृत्ती असते पर त्याबरोबर अजून पण चार माणसांना कोणाला किती हानता येईल हे पण त्याच्यात दाखवून द्यायचं असतं हात साफ करून घेणं आपल्या भाषेत बोलतात ही साफ हात साफ करून घेणं असं न करता तुम्ही ज्या ठिकाणी स सपोज एखादी महिला आहे महिलांवर पोलिसांव्यतिरिक्त कोणीही हात उचलू शकत नाही त्याला पण महिला पोलीस लागते जर कोणी असं केलंच तर सरळ सरळ महिलांनी त्याचे हात धरायचं आणि त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनपर्यंत न्यायचं ह्या ह्या लोकांची वृत्ती इथंच ठेसली नाही तुम्ही आजकालच्या ही ही महिला होती म्हणजे ही माझी बायको होती म्हणून तिने हात धरला आणि तिथंच त्याला जाब बसवला आम्ही ती दाखवून दिलं सर हिच्या जागेसमोर एका एखाद्या मैत्रिणी पिकअप चाललोय सोडायचं चाललोय त्याच्या व्यतिरिक्त ती झाला असतं मग त्या व्यक्तीने काय केलं असतं मला ही घटना फक्त एक मेसेजद्वारे तुम्हाला सांगायचंय की तुम्ही घाबरू नका आणि आजकालच्या पूर्ण रडत बसायचं नाही रडण्याची वेळ संपलेली महिलांना आरक्षण मागता तुम्हाला सगळ्या जागेत तिथं वरती इथपासून सुटपर वरती निवून बसवलंय हो तुम्ही हे सगळं दाखवून द्या भिऊ नका आणि कोणाला कोणावर हात उचण्याचा उचलण्याचा अधिकार नाही संचार स्वातंत्र्य हे सगळ्याला आहे तुम्ही रात्री एखादं सात आठ वाजता गेलं म्हणजे अंधार पडल्यानंतर एखादं बोलतं त्या एरियातून जायचं नाही तुम्हाला संचार स्वातंत्र्य कोणी हात उचलला सरळ सरळ त्याला बोलायचं की मला संचार स्वातंत्र्य भेटचं नाही काय नियम आणि तुमच्या घरच्यांना फोन असतात सगळ्यांना असतात हात उचलला ठीक आहे त्यावेळेस ते हात उचले पण त्याला त्याची जागा तिथंच दाखवून द्या हे मला मेसेजवर सांगायचंय than